पाचशे रुपये माझ्याकडे होतात. हा,
बरोबर पैसे.
बरोबर.
दोनशे रुपये हार.
हा,
बरोबर.
हा, शंभर रुपये इकडे तिकडे अगरबत्ती उदबत्तीला गेलं.
इकडे तिकडे नाही, काय काय उदबत्ती कितीची, अगरबत्ती कितीची, सगळं सांग.
इकडं क्लिअर क्लिअर सांग, क्लिअर.
एक रुपये काड्यापेटी, अगरबत्ती शंभर रुपये आणि नव्याण्णव रुपयेचं अं, धूप सपला.
हा हा, बरं, नव्याण्णव रुपये धूप, चारशे नव्याण्णव झालं.
हा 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 चारशे नव्याण्णव.
वरचा एक रुपया.
एक रुपया माझ्याकडे, एक रुपया तुम्हाला देतो.
हा, बरं ते जाऊन दे ना. कापूर काढलेला कुठे आहे कापूर?
आरतीला सकाळी कापूर नव्हता.
घराकडे नेलास का काय?
अरे घरात कशाला नेऊ?
हार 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 बी आणला दिसाला हार.
मग खजिनदार आहे. हा, अरे हाय दिसायला माहिती आहे गुलाब.
माझ्याकडे हिशोब आहे, या हिशोबाचा काय तर करा. माझ्याकडे एक रुपया, एक रुपया देतो, विषय संपला. पाचशे.
अरे तू ते नव एक आणि एक तर हा ते हार आणलायस पाक कोरमातल्यात फुलं लोंबके आल्यात खाली होतं, त्यातलं सांग आता.
ए तसलं काय सांगू नकोस. ते कापूर आणि हार कुठं आहे सांग आणि मग इथनं जा.
पाचशे झालं, हजार रुपये सांग.
ऐक ऐक, टोब्याचं पाचशे रुपये येणे.
हा हा, ये नाही.
हा, सात सात हजार त्या साहेबांनी दिला, नगरसेवकाने तीन हजार रुपये दिला,
हा, सात हजार साहेबांनी हा
हा, दहा हजार रुपये झाले.
मांडवाला आपला दहा हजार रुपये खर्च आला.
हा झालं. हा
एकूण मिळून मला तुम्ही तीन हजार रुपये द्यायचा.
हा, तुला कुठलं तीन हजार द्यायचं?
हॅलो, अरे पाचशे रुपये मर्दा जमा कर की मर्दा, पावती केलेला हिशोब लागा ना मला. हा,
ही पावती कोणाच्या?
ही मोहन्याची पावती.
अरे मग सातशे लिहिलाय, सहाशे
अरे दे, अरे देणार आहे त्यो त्यो आणि रुपये पैसे द्यायचा अजून, तुला काय माहित नाही.
मग सात सातशे चौदाशे होतात ना?
हा, चौदाशे द्या.
बरं ठीक.
हा बघ, मांडवाचा खर्च पंचवीस हजार रुपये आणि जेवणाचा खर्च वीस हजार रुपये.
हा, जेवणाचा वीस काय?
हा, एकूण मिळून मला पन्नास रुपये द्या, माझं मी सगळं मॅनेज करतो आणि हिशोब देतो तुम्हाला.
वीस आणि पंचवीस किती?
किती झालं? पंचेचाळीस.
हा मग पन्नास कुठं मागायलायस? हा पाच हजार काय?
असं कमिशन घेऊन घेऊन घर बांधाय काढलायस.
अरे काय समज, अरे देतो तुम्हाला हिशोब, हिशोब अरे अरे हिशोब देतो म्हणून
हा वरचा मजला बांधा काढलाच नव्हती हो. मागच्या वर्षी खजिनदार तोच होतास की नाही, म्हणूनच गोळ झालता आपला.
हिशो-
सांगितलं की.
अरे मग दे की.
हा,
मग त्रेपन्न हजारचा हिशोब आणि दोन हजार कुठं आहेत?
दोन हजार इकडे तिकडे उदबत्तीला गेले.
उद्या दोन हजार ते.